नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी समारोहाच्या सांगतानिमित्त भाजपा नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं शिवमहाआरती आणि शिवतांडव गायन कार्यक्रमाचं आयोजन वाशी येथील जागृतेश्वर शिवमंदिरात करण्यात आले होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून तसेच राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनानुसार भाजपाचे नवनिर्वाचित नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त नवी मुंबई जिल्ह्यात 21 मे ते 31 मे दरम्यान विविध कार्यक्रम घेण्यात आले, ज्यामध्ये शोभायात्रा, महिला मेळावा, युवक मेळावा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, मंदिराची स्वच्छता अशा विविध माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यात आला. आणि याच समारोहाच्या सांगतानिमित्त वाशी सेक्टर 7 येथील जागृतेश्वर शिवमंदिरात जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वात भाजपा नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने महिला भगिनींच्या हस्ते शिव महाआरती आणि शिवतांडव गायन घेण्यात आले, ज्यामध्ये बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या आमदार मंदाताई म्हात्रे, माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, राजू शिंदे, कोकण विभाग संयोजक अभिजित पेडणेकर, गोपाळराव गायकवाड, राजेश रॉय, काशीनाथ दादा पाटील, राखी पाटील, नंदकुमार पाटील, दत्ता घंगाळे, राजू तिकोने यांच्यासह नवी मुंबई जिल्ह्याचे नवनियुक्त मंडळ अध्यक्ष तसेच मोठ्या संख्येनं महिला वर्ग सहभागी झाला होता. यावेळी सर्व भाविकांनी भगवान शंकराच्या शिवलिंगासमोर नतमस्तक होऊन भगवान शंकराची महाआरती केली. पाहूया याचीच काही क्षणचित्रे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्यांची 300वी जयंती आहे. हा जन्मदिवस मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा अशा पद्धतीची संकल्पना आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची होती आणि म्हणूनच त्यांनी त्या ठिकाणी जे काशी विश्वेश्वराचं मंदिर जे आक्रांत आणि आक्रमण करणाऱ्यांनी तोडलं होतं त्या जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं. त्याच्यानंतरचं त्या ठिकाणी कॉरिडॉर उभारण्याचं काम आपले नरेंद्र मोदीजी आपले लाडके पंतप्रधानांनी केलं. ते विसरले नाहीत पहिला जीर्णोद्धार कोणी केला होता आणि म्हणून ज्यांनी जीर्णोद्धार केला ते आपला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्यांचा पुतळा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उभा केला. पहिलं दर्शन त्यांचं होतं, नंतर त्या ठिकाणी काशी विश्वेश्वराच्या मंदिरापर्यंत आपण पोहोचलो. अशा पद्धतीनं त्यांचा सन्मान करण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न हे आपले भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे. त्याचबरोबर आपले राज्याचे मुख्यमंत्री आपले सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील त्यांची कॅबिनेटची बैठक त्यांच्या जन्मगावी घेतली. त्या महाराष्ट्रातली मुलगी आहे, मध्य प्रदेशमध्ये गेल्या माळवा याच्यामध्ये आणि मग तिथल्या त्या सुनबाई झाल्या, राज्यकर्त्या झाल्या, चांगल्या प्रकारे सुशासन केलं आणि त्यांनी त्या ज्या पद्धतीनं कारभार केला तो कारभार आजही त्या ठिकाणी स्फूर्तिदायक आहे. असा हा गौरवशाली इतिहास आहे, तो लोकांपर्यंत पोहोचावा, येणाऱ्या पिढ्यांपर्यंत पोहोचावा. मोठ्या प्रमाणात जेव्हा जो इतिहास त्यांचा दडवला जात होता, इतिहास कुठे मागे पडलेलं दिसत होतं, तो इतिहास पुन्हा एकदा त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर यावं याच्यासाठी भारतीय जनता पार्टीनं प्रदेश लेवलवर त्या ठिकाणी कार्यशाळा घेतली. नंतर आम्ही जिल्हा स्तरावर कार्यशाळा घेतली. त्या ठिकाणी अनेक मंडळ स्तरावर अनेकांनी खूप खूप त्या ठिकाणी कार्यक्रमं घेतली, वक्तृत्व स्पर्धा घेतल्या, निबंध स्पर्धा घेतल्या, मंदिरांची साफसफाई केली. ज्या ज्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव होतं त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांनी स्वच्छता राखून त्यांचं पूजन त्या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पूजन केलं.
युवक मेळावा घेतला, महिला मेळावा घेतला, शोभायात्रा काढली. अशा पद्धतीनं जिल्हा स्तरावर आणि मंडळ स्तरावर, वॉर्ड स्तरापर्यंत आमचे अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी झाले. या कार्यक्रमांच्या माध्यमातून फक्त आणि फक्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास त्या ठिकाणी लोकांसमोर मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि आज आताच त्यांचे सांगता समारंभ हा महाआरतीने घेतला आहे. ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राज्य करताना स्वतःच्या हातावर त्या ठिकाणी शिवलिंग ठेवत होत्या आणि त्यांचं त्या ठिकाणी स्मरण करून प्रत्येकाला न्याय देत होत्या, तेच शिवलिंग आज ह्या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही त्यांचं दर्शन घेतलं, महाआरती केली, शिवतांडव स्तोत्र ह्या ठिकाणी गायला गेला. अशा पद्धतीनं आजची महाआरती ही आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या चरणी आम्ही अर्पण करतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.